सांगली दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्यांना नशामुक्त अभियानाच्या आंदोलकांनी भेटण्यासाठी वेळ मागितली की सुरक्षेच्या कारणास्तव आम्हाला ती नाकारण्यात येते. त्याचबरोबर आम्ही फक्त पोस्टर दाखवले म्हणून आम्हाला नोटिसा बजावत आहेत. हेलिकॉप्टर हे एका कॉलेजमध्येच उतरले पाहिजे हा अट्टहास करणाऱ्या त्या राजकीय नेत्यांवर कोणतीच कारवाई होत नाही. संबंधित अधिकाऱ्यास निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्ही न्यायालयात दाद मागू, असा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंभूराज काटकर यांनी दिला आहे. यावेळी ते म्हणाले, त्याची चौकशी होईपर्यंत त्या अधिकाऱ्यास निलंबित करण्यात यावे. याबाबत शासनाने गांभीर्याने घ्यावे, अन्यथा आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा दौरा झाला. या दौऱ्यामध्ये प्रोटोकॉलचा तर वापर चुकीच्या पद्धतीने झालेलाच आहे. मात्र महाराष्ट्र शासनाचे अधिकृत 3 हेलिपॅड असताना एका खाजगी शिक्षण संस्थेच्या ग्राउंडवर हेलिपॅड बसवण्याचा आणि त्यासाठी खर्च करण्याचा अट्टहास बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्याकडून करण्यात आला. अंतर्गत इतर संस्थांच्या रस्त्यांचे कामं करण्यात आली, त्याची कुठलीही टेंडर काढले गेले नाहीत, कुठल्याही कायदेशीररित्या त्याच्या परवानग्या घेतलेल्या नाही आहेत किंवा जी जागा केंद्रीय वाहतूक मंत्री गडकरी साहेबांना, त्या कॉलेजचे सर्वेसर्वा अजित गुलाबचंद यांना जी वापरासाठी मज्जाव केली जाते, ज्याचा GR निघालेला असतो, तिथे हेलिकॉप्टर उतरवता येत नाही किंवा उडवताही येत नाही, अशी परवानगी नसतानासुद्धा अट्टहास का केला गेला? त्या संस्थेच्या कार्यालयाला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यातून भेट द्यायची आणि संस्थेच्या अंतर्गतले रस्ते करून घ्यायचे, असे प्रकार अनेक ठिकाणी PM असतील, CM असतील, DF असतील यांच्या दौऱ्याच्या माध्यमातून जिल्ह्यात सर्रास केले जातात. मात्र या वेळेला हे अतीत झालं आणि देवेंद्र फडणवीस या दौऱ्यावर येत असताना नशामुक्त अभियान आणि भयमुक्त अभियानाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवेदन देण्याची मागणी केली. त्यांनी आमची फेटाळली, आम्हाला भेट देऊ दिली नाही. मात्र आम्हाला कुठेतरी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या पोलीस स्टेशनला स्थानबद्ध करून ठेवण्यात आलं. आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगली साखर कारखान्याच्या समोर मुख्यमंत्र्यांना फलक दाखवले. त्या कारणानं संजयनगर पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचारी लोकांना सांगलीच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी शोकॉज नोटिसा काढलेल्या आहेत, कर्तव्यात कसूर केलेल्या नोटिसा काढलेल्या आहेत, त्यांच्यावर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर केला म्हणून नोटिसा काढलेल्या आहेत. मग जर फलक दाखवल्यावर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत असेल तर ज्या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरवायचं नाही म्हणून राज्य सरकारनं मज्जाव केलेला आहे, त्या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरवून अट्टहास करण्याचा, मुख्यमंत्र्यांचा जीव धोक्यात घालण्याचा उद्योग करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर हे प्रशासन काय कारवाई करणार आहे? या प्रशासकीय कारवाईमध्ये या रस्ते केलेले आहेत, हेलिकॉप्टरचं हेलिपॅड केलेला आहे, चांगला रस्ता असताना इतर वेडीवाकडी वळणे असणारा रस्ता करून त्यावर जो खर्च केलेला आहे तो कोणाच्या माध्यमातून केलेला आहे याची सखोल चौकशी व्हावी, यासाठी SITची आम्ही मागणी करत आहोत. आणि हा केलेला खर्च हा त्या संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या पगारातून वसूल करावा. त्याचबरोबर त्या 4 दिवसाच्या कालावधीमधले म्हणजे मागच्या सोमवारच्या दिवशी आज आठवडा होतोय. आधीचे 2 दिवस, नंतरचे 2 दिवस जे फोन आहेत ते कॉल डिटेल्स तपासावेत आणि या पाठीमागचा मास्टरमाइंड अधिकारी असेल, नेता असेल किंवा अन्य कोण राज्यकर्ते असतील यांच्याकडून हा खर्च वसूल करावा, ही आमची आग्रही मागणी आहे. मुख्यमंत्र्यांचा जीव धोक्यात घालणं, 2 वेळा या आधी देवेंद्र फडणवीसांचं हेलिकॉप्टर हवेत भरकटलं होतं, मग त्यांच्या घातपाताचा काय प्रश्न होता का, असाही प्रश्न काही लोक विचारतायत. ही भूमिका आमची आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरी विरोधी पक्षाचे असले तरी ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या दौऱ्याच्या नावाखाली जर कोण आपलं उकळ पांढरं करत असेल तर त्याची वसुली ही त्याच्या पगारातनं झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.